अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार याविरुद्ध बोलायला धाडस लागतं आणि त्याची किंमतही तुम्हाला चुकवावी लागते. तुम्ही जेव्हा एखादी संघटना अंगावर घेता, त्या संघटनेविरुद्ध बोलता, तेव्हा तेही आपल्याला त्याच ताकदीने विरोध करतात. फरक एवढाच असतो की आपण एकटे असतो आणि ते संघटित असतात. एकाच वेळेस ते सगळेजण आपल्या अंगावर येतात आणि त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतं, त्रास सहन करावा लागतो, बदनामीला सामोरे जावं लागतं. म्हणजे सध्याच्या काळात तर हे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते अशा पद्धतीने ट्रोल करतात की आपण का उगीच त्यांच्या मागे लागलो असा प्रश्न पडतो. मात्र हे सगळं सहन केल्यावर आपल्याला एक अनुभव येतो आणि अनुभवाच्या भट्टीमधून आपण तावून सुलाखून निघतो आणि शेवटी विजय हा सत्याचाच होतो. मात्र त्यासाठी तुम्हाला हे सगळं सहन करण्याची तयारी ठेवावी लागते. तुम्हाला वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. प्रसंगी तुम्हाला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो आणि हे सगळं करण्याची ज्यांच्यामध्ये हिंमत आणि ताकद आहे तीच लोक अत्याचार, भ्रष्टाचार या अशा गोष्टींना जाहीरपणे विरोध करतात आणि बाकीची लोक जी आहेत ती घाबरतात. का उगीच त्यांच्या नादाला लागायचं म्हणून ती गप्प बसतात. म्हणजे प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला हवेत, पण ते दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नको. मात्र त्या शिवाजी महाराजांचं नाव हे उठता बसता आपल्याला घ्यावं लागतं आणि दुसरा शिवाजी, दुसरे छत्रपती हे निर्माण होत नाहीत. त्याचं कारण हेच आहे की जो कोणी आवाज उठवील, जो कोणी अन्यायाविरुद्ध लढेल त्याला एकटं पाडलं जातं, त्याच्या विरोधात वेगवेगळी षडयंत्र रचली जातात आणि या सगळ्या षडयंत्रांना सामोरे जाऊन जो शेवटपर्यंत टिकतो शेवटी त्याचाच विजय होतो.